फक्त देशासाठी लढले. नमस्कार, माझे नाव कल्याणी एकनाथ. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. स्वा- देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या परा- पराक्रमी वीरांना आपण सलाम करूया आणि देशाचा अभिमान बाळगूया. आज आपण सर्वांनी मिळून आज आपण सर्वांनी मिळून दे, देशाला जगातील एक स्वच्छ आणि सुंदर देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. धन्यवाद.
काम की पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो हमारी जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की. माननीय मुख्य अतिथि और मेरे प्यारे देशवासी, आप सभी को गणतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं. जैसा कि आप सभी जानते हैं, आज पंद्रह अगस्त और यहाँ हमारा उन्नासीवा गणतंत्र दिन मनाने के लिए उपस्थित हुए. दोस्तों, पंद्रह अगस्त पंद्रह अगस्त उन्नीस सौ पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस में हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आज़ाद हुआ. उसे आज़ाद करने के लिए अनेक सेनानियों सेनानियों ने अपनी जान गंवाई. जा तो आ जाइए, आज स्वतंत्रता दिन के अवसर पर हम सभी प्रतिज्ञा करते हैं कि समस्याओं को सुलझाने के लिए हम पूरा प्रयास करेंगे और देश भारत को विश्व का सर्वश्रेष्ठ देश बनाएंगे. जाते जाते मैं अपने भाषण का समापन एक शायरी से करना चाहूंगा. देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश की शान है, देशभक्तों से ही देश का मान है, देशभक्तों से ही देश का मान है. हम उस देश के फूल है यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है, जिस देश का नाम हिंदुस्तान. जय हिंद.
हात आहे. संविधानाच्या रक्ताने तो रंगलेला हात आहे. संविधान हा नुसता शब्द नाही तर संविधान हा नुसता शब्द नाही तर इथे हजारो हजारो बलिदानाच्या हजारो बलिदानाचा गाठ आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. दीडशे वर्ष इंग्रजांची गुलामगिरी आपल्या भारत देशावर होती. त्यातून त्या त्यात आपल्या भारतीय लोकांना कित्येक तरी कडक कायदे लादले. यात भारतीय लोकांचे यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. या या स यातून स यातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला. यातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्यांच्या विरुद्ध लढा दिला. आज आज आपला पंधरा आज आज आपण पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
इथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो, मी तुम्हाला आज दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही तुम्हाला नम्र विनंती. स्वातंत्र्य दिन भारताचा राष्ट्रीय सण आहे, कारण या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी भारत इंग्रजांचा गुलाम होता. इंग्रजांचा भारत फार कठीण होती. इंग्रज जनतेवर तऱ्हेतऱ्हेचे जुलूम करीत असत. जनतेवर गरीब, महामारी, बेकारी व भेदभाव समस्या होत्या. जंग्र इंग्रजी.
नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्याने भारत देश घडवला, ज्याने भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का आहे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यासाठी अनेक नेत्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, तेव्हा आपली भारत माता स्वतंत्र झाली. शेवटी मी एवढेच म्हणेन, किती आक्रोश झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश झाला, किती रक्तांच्या नद्या वाहिल्या. सडा पडला तो मृतदेहाचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उद्यास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उद्यास आला. धन्यवाद.
आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिन मित्रांनो आज मित्रांनो आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. मित्र मित्रांनो केवळ व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर तर रक्ताची गरज असणाऱ्या रुग्णाला रक्तदान करणे, घरातील परिसरातील कचरा कचरा पेटीत टाकणे हेही एक देशप्रेम हेही देशप्रेम आहे. जाता जाता इतकेच म्हणतो की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आज आला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला सारे मिळून भारत माता की जय बोला.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्याने भारत देश घडवला, ज्याने भारत देश घडवला. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांनी हरिजनांच्या उद्धारासाठी अविरत कष्ट केले. भारतीय राज्यघटनेचे काम त्यांनी उत्तम प्रकारे पार पार पाडले उत्तम प्रकारे पार पाडले. त्यांना भारतरत्न हा किताब देण्यात आला. ते त्यांच्या शालेय जीवनात दररोज अठरा तास अभ्यास अभ्यास करायचे. इसवी सन सनाच्या एकोणावीसशे वीसमध्ये त्यांना त्यांनी मूकनायक नावाचे वृत्तपत्रे सुरू केले. इसवी सन इसवी सन एकोणावीसशे नव्वदमध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न भारतरत्न पुरस्कार प्रदान प्रदान केला. जाता जाता इतकेच बोलतो की ना तन से प्यारे ना धन से प्यारे, ना तन से प्यारे ना धन से प्यारे, हमें बस अपने वतन से प्यारे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पानी ना हो तो नदियाँ किस काम की, पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो यह जिंदगी किस काम की, जिंदगी किस काम की. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. स्वतंत्रता दिवस हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है. इस दिन पंद्रह अगस्त को हमारा देश अंग्रेजों से पूरी तरह आज़ाद हुआ. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारे देश को आज़ादी मिले आज़ादी मिली. हमारे स्वतंत्रता सेनानियों ने आज़ादी के लिए अपनी जान तक कुर्बान कर दी. उन्होंने देश का आज़ादी के लिए अपना सब कुछ न्यौछावर कर दिया. आज हमारा देश हर क्षेत्र में प्रगति के अग्रसर है. आज हमारा देश हर क्षेत्र में नया अध्याय लिख रहा है. जाते जाते यही कहती हूँ कि दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिसमें तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लतिका नवनाथ भोईर, केंद्र कसारा, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोखावणे. आज पंधरा ऑगस्ट आहे. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. आपल्याला देशाचा राष्ट्रध्वज तिरंगी आहे, म्हणजे त्यामध्ये तीन रंग आहे. सर्वात वरती केशरी व सर्वात मध्यभागी पांढरा व सर्वात खाली हिरवा रंग आहे. आहे. तीन मध्यभागी पांढऱ्या रंगामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. पा केशरी रंगाचे त्यागाचे प्रतीक आहे व पा पांढऱ्या रंगाचे स शांततेचे प्रतीक आहे. समृ हिरवे तर हिरवे रंग समृद्धीचे प्रतीक आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द झाले. धन्यवाद.